कांच्यावर पळणार आहे आणि इथं येऊन आम्ही वजीरभर पळवलं. पण त्या बिचाऱ्याने काही बोललं नाही, मन मोकळं झालं, ते गाडीत राहिले.
अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा आपलं.
सरफराज पटेल मुन्ना.
सरपंच.
सरपंच.
सरपंच वाघेरी.
अ, तुम्ही तिन्ही पण बैल तुमची आज गटात बसलीत, काय सांगा?
हो, तिने चांगलं झालं वाटतंय आम्हाला, तिने बैल बसल्यामुळे.
नियोजन कसं काय केलेलं काय?
नियोजन झालं आमचं, दोन दिवसच अगोदर नियोजन झालंय.
ह्याचं नाव?
छोटा कांचा.
हे छोटा कांच्या.
छोटा कांचा कुठनं घेतलेला आहे?
हे सासपडवरून घेतलेलं आपल्या जोडीदाराचं, महेश अप्पा कालगाव, दादा कालगाव, किरण अप्पा यांनी घेऊन दिलेलं.
अ, पहिल्यांदा पळत होता?
पहिल्यांदा पळत होतो, बारका असताना घेतलेलं आम्ही.
पहिला ह्याच्यात आपलं मोठं कांचा पळत होता.
पण
त्या मोठ्या कांच्यावर ना ह्याचं छोटा कांचा नाव ठेवलंय.
पहिल्यापासून कांचा नाव ठेवलं. हा, पोळ्याचा अड्डा म्हणजे मोठा कांचा फायनल दरवर्षी असायचा. आता बी परत काशीगावात बी गेला तेव्हा गट सोडवलं, सीमेला कडन आले, मार खाल्लं थोडक्यात.
टाकाटाकीत टाकाटाकीत टाकाटाकीत.
पण आज त्या कांच्याला मिस करताय.
हो, रोशन ज्वेलर्स ह्या नावावर गाडी पळते आणि चांगली पळते गाडी.
हां,
गुलाब बी त्याचं चांगलं झालं त्या बैलाचं.
मग कांचा आपलं कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदी कडच.
कडनं पळतोय पब्लिकनं.
हो, पब्लिक.
दुई खांदी.
अं, पहिलं आपलं अं, हे कधी झालेलं गुलाल?
पहिला मला तर पाच सहा महिने झालं बंदीच्या काळात जेव्हा होते नाटक तिथं झालं, चोराट झालं, काशीगाव झालं. काशीगाव म्हणजे बारकं, हे मोठं नाही.
हां,
परत इथं म्हसवड झालं, मायणी पैसे झालं, कोरेगाव.
कोरेगाव.
एखादं आपलं आठवणीतलं कुठलं मैदान आहे त्याचं?
कोरेगाव म्हणजे म्हणजे एवढं अड्डा आम्ही केलं पण मोठं कांचन कधी कोरेगावमध्ये राहिला नाही. त्याला बैल लागायचं नव्हता, पण हे गाडी ओढून लावली कोरेगाव.
अं, मो- छो- मोठ्या कांचन नाही पण छोट्या कांचन अं,
छोटा कांचन लावलं तेव्हा आमचं म्हणजे मनच भरलं तेव्हा की आमचं सगळंच पैसे पिटले. एकाच गावातले बैल आहे दोन्ही बी आणि एकाच मालकाचे आहे असं घरचा साज.
घरचा साज. अं, ह्याचं नाव काय आहे?
ह्याचं वजीर आहे.
हे कुठनं घेतलेलं आहे?
हे सासवडमधूनच घेतलं, दोन्ही बी एकाच गावातनं घेतलेलं.
एकाच गावातनं.
हो, हे महेश दादा कालगाव आहे ना, त्यांनी घेऊन दिलेलं आहे, ते बी त्यांनाच घेऊन दिलेलं.
म्हणजे दोन्हीत फरक अं, ग- म्हणजे किती महिन्याच काय?
नाही, हे हे सायदात आहे, तो दुसरा आहे.
दुसरा ते दुसरा आहे अजून.
हां हां,
दुसरा माझी ओपन मध्ये मारतोय
दुसऱ्यामध्ये ओपनला मैदान मारतोय.
हो,
मध्ये मारतोय.
आणि
आदतमध्ये बी त्यांना ओपन मध्ये फायनल मध्ये राहिलेला. आणि
आणि ह्यानं कुठली कुठली मैदानं केलेत काय?
हे बी भरपूर फायनल झाले आता.
मनसे केसरी
आपल्या कोरेगावचे अं, आत्ताच्या ह्याला
हो, कोरेगाव आता राहिलेलं. हो,
कुठलं आड मैदान आठवतं ह्याचं?
कोरेगावचंच आमचं महत्वाचं, दुसरं कुठलं अड्डा हे वाटत नाही आम्हाला, कोरेगावचं तेवढं हे होतं.
दोन्ही एकत्र होते का त्या
दोन्ही नाही वेगवेगळे होते. ह्याने अगोदर घेतलेलं कोरेगावच्या सुरुवातीला आणि ह्याने आत्ता घेतलेलं.
मागचं.
मागच्या वर्षी?
हा,
अं, नाव परत सांगा एकदा.
त्याचं नाव वजीर.
वजीर. अं, हा छोटा कांचा.
रोशन ज्वेलर्स वाघेरी.
छोटा कांचा महिब्या एक आहे, कार्तिक एक आहे, राणा एक
माय.
सहा बैल आपल्याकडे, सहा बैल आपल्याकडे.
आहे, सहा बैल आहेत.
सहा बैलातली मग ते चार अं, घरी काय
ते दुस उद्या पंचवीसला पाळणार आहे को- ह्याला कारव्याला.
ते उद्या पळणार आहेत कारव्याला.
कारव्याला.
हम्म. राणा म्हणून आहे, ते आपल्या जोडदार आहे चाळीसगाव, त्याच्यापाशी दिलंय. ते बी तिकडं चांगलं पळतंय.
म्हणजे ही सहा एकत्र आली की मैदानात धुमाकूळच आहे.
धुमाकूळ चांगलं होतं आता, म्हणजे अड्डा बैल सगळीच पाहायला लागल्यात आपल्या.
म्हणजे एवढ्या सहा जणांचं नियोजन म्हणजे कसं काय करताय?
हो, आहेत पोरं हे असतात आपली, सगळे नियोजन बघते.
लावी असतो.
आजचं नियोजन कोणाबरोबर झालं ह्याचं?
ह्या जण ते बलमा आहे,
बलमा.
ते बसले ते
हे कुठला बाला मग?
मालक हेच आहेत. पैरा आम्ही ह्यांच्यावर केला, म्हणजे ऍक्च्युली हे यांचं मोठं ह्यांच्या मोठं मन ह्यांचं, मालक बैलांचं हेच आहे.
नाही, माझं नियोजन बऱ्यापैकी नियोजन हेच करतात, म्हणजे आमचे टेम्पो टेम्पो ड्रायव्हर सगळं करतात, हेच करतात.
हा,
पण ऍक्च्युली हे म्हटलं का नाही तसंच करतात पहिलं. आणि त्यांनी आपल्या एका शब्दात दिलं, नाही म्हटलं नाही. आणि असंच झालं नियोजन, असं झालं की कांच्याबरोबर पळणार आहे आणि इथं येऊन आम्ही वजीरभर पळवलं.
म्हणजे कसं नियोजन झालेलं?
पण त्या बिचाऱ्याने काही बोललं नाही, मन मोकळं झालं, ते गाडीत राहिले आपलं.
पण त्यांना कळलं का बाबा प- प- पेरा बदललाय त्यांनी?
नाही, काय अडचण
मालका इथं आलो कळलं, मालका
मालक
नाही.
हा,
मालका इथं आलो कळलं,
आम्हाला कळालं की, पण अडचण काय नाही. आपण आलोय पळायला, दोन्ही बैल बी चांगली आहे ती,
इथं आलं कळलं.
हो.
त्यामुळे कोणावर बी पळाल तर आपण राहणार आहे, ह्याची गॅरंटी आहे, असा विषय आहे. त्याच्यामुळं अडचण काय कुठली नाही.
आणि त्यांचं मन मोकळं होतं म्हणून काही अडचण आलेली नाही, गाडीत राहिली आपली.
धन्यवाद दादा.